नमस्कार मित्रांनो, आज करतोय आपण जय बजरंग पाळणापाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट बुधवारपासून असणार आहे. बुधवार 7 जानेवारी, 8 जानेवारी, 10 जानेवारी आणि 11 जानेवारी. 11 जानेवारी म्हणजे रविवारी 4 टीम कमी आहेत. जर कोणाला एंट्री पाहिजे असेल तर लाईव्ह संपल्यानंतर मला कॉल किंवा मेसेज करा. ठीक आहे, घ्या पहिल्या दिवसाचं 2 चिठ्ठ्या काढा. बरणी आडवी का? हां हां, तुमचे नाही अशी कर ना, इकडं बाहेर काढून ठेव. हां, पहिलीच मॅच असणार आहे आई नवदुर्गा बेलकडी आणि आई मरुदेवी राजावली बी. पुढच्या वाच
गावदेव
गावदेवी शिलोत्तर बी आणि त्यांच्या विरोधात टीम असणार आहे साई श्रद्धा स्पोर्ट्स ससून नवघर.
साई श्रद्धा
तुझ्याकडून फिरवून घे. पुढील मॅच कॅन्सल, हां सॉरी, गिद्रायपाडा ना, वाघोबा स्पोर्ट गिद्रायपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय गणेश स्पोर्ट गवलीपाडा.
फादरवाडी.
त्यानंतर मॅच असेल साई एकता फादरवाडी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट खोलांडे.
एकवीरा बेलकडी.
त्यानंतर मॅच असेल एक आई एकविरा स्पोर्ट, तुम्ही सांगले ते नाव आहे ना, नागले नागले आहे ते आहे अजून एकविरा पण आहे नक्की ना. एकविरा स्पोर्ट नागले किंवा बेलकडे असेल आणि त्यांच्या विरोधात टीम आहे आई वनुदेवी स्पोर्ट मांगुर्णीपाडा
या एकवीरा नागरी.
आहे ना. हा ते बेलकडीच आहे. पुढे मॅच असेल आहे एकविरा स्पोर्ट नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
4999.
4999 वाघोबा स्पोर्ट राजावली वैला.
तुम्ही बॅनर टाकला, पण आपल्या ते जुनाच नाव.
पुढील मॅच, सॉरी दुसऱ्या आपण जो करता करतो दुसऱ्या दिवसाचं म्हणजे गुरुवारचा लाईव्ह लॉट. पहिलीच मॅच असेल ठाकूरपाडा स्टार जुचंद्र आणि त्यांच्या विरोधात टीम असेल विजयदीप खोपरेपाडा. त्यानंतर मॅच असेल विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल रुद्राक्ष स्पोर्ट चिंचोटी. नंतर पुढची मॅच असेल प्रो स्पोर्ट लाईन पाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल बोबत बॉईज बोबतपाडा.
त्यानंतर मॅच असेल यंग मराठा स्पोर्ट चिंचोटी लोहारपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
युनिटी स्पोर्ट्स चिंचोटी.
त्यानंतर मॅच असेल सह्याद्री स्पोर्ट बापानी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल युनिटी स्पोर्ट चिंचोटी लोहारपाडा.
पाटीलपाडा.
लास्ट मॅच असेल गाव भेंडीपाड्याच्या पुढे बी करा.
आपले जायचं.
तसंच हे खाली काढून घे ना. पहिलीच मॅच असेल शनिवारची साई कृपा राजावली आणि त्यांच्या विरोधात टीम असेल वाघोबा स्पोर्ट टिवरी.
नित्य साई लोहियानगर.
पुढील मॅच असेल नित्य साई स्पोर्ट लोहियानगर आणि त्यांच्या विरोधात टीम असेल कृपादेवी बॉईज उमराले.
बाबोलाबाई बाबोला.
त्यानंतर मॅच बाबोला बाईज बाबोला पाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल NCC Naigaon.
मित्रांनो, रविवारी टीम कमी आहेत, कोणाला खेळायचं असेल तर मेसेज करून ठेवा मला, कॉल नका करू सध्या.
एक गावदेवी गोखिवरे, साई कृपा बोलिंग.
आणि पुढील मॅच असेल आहे गावदेवी स्पोर्ट गोखिवरे आणि त्यांच्या विरोधात टीम असेल Sai Kripa bowling.
Jagdamba sport Pendripada.
Next match असेल जगदंबा स्पोर्ट पेंढरीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल पीरबाबा पापडी.
Om Sai Bangli.
Next match Om Sai sport Bangli आणि त्यांच्या विरोधात टीम असेल अष्टभुजा स्पोर्ट लहूपाडा. हा झाला शनिवारचा लॉट. आता करू आपण रविवारचा. रविवारी टीम कमी आहेत मित्रांनो, कोणाला एंट्री पाहिजे असेल तर मला मेसेज करून ठेवा. एंट्री जर फुल झाल्यानंतर मग दिवस कॅन्सल करण्यात येईल आणि शनिवारीच फायनल असेल.
केलं. हॅलो. फोन जरा थांब एक मिनिट. थांब जरा, मग फोन करतो थांब तुला.
आता करू फायनल दिवसाचे लॉट.
ओम सागर ब्राह्मणगाव.
ओम सागर ब्राह्मणगाव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आझाद स्पोर्ट वसई.
आझाद वसई. शिवशक्ती सातपाडा, आझाद नवीन.
पुढील मॅच असेल शिवशक्ती स्पोर्ट सागपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साईनाथ स्पोर्ट नवीनपाडा.
आई जीवदानी बोले.
नेक्स्ट मॅच असेल आई जीवदानी स्पोर्ट बोलिंग्स आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई गावदेवी स्पोर्ट देवदाल.
गावदेवी.
जीवदानी 11 करा, जीवदानी 11 बोलिंग्स. हा झाला मित्रांनो जय बजरंग स्पोर्ट पाळणापाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. रविवारी एंट्र्या कमी आहेत, जर एंट्री फुल झाल्या नाही तर रविवारचा दिवस कॅन्सल होईल आणि शनिवारीच फायनल असेल. तर ज्या कोणाला एंट्री पाहिजे असतील त्यांनी जगदीशला किंवा मला पर्सनली मेसेज कॉल करा. आपण लाईव्ह थांबवतोय, भेटू पुढच्या लाईव्हमध्ये.